अलिबाग नगरपरिषदेच्या सीसीटीव्ही सर्व्हेलन्स यंत्रणा उभारणीसाठीच्या कामामध्ये भ्रष्टाचार झाल्याबाबतच्या अलिबाग येथील सामाजिक कार्यकर्ते संजय सावंत यांच्या तक्रारीनुसार शासनाच्या निर्देशानुसार आणि जिल्हाधिकारी रायगड यांच्या आदेशानुसार चौकशी समिती नियुक्त करण्यात आली आहे. उपजिल्हाधिकारी सामान्य प्रशासनाचे डॉक्टर रवींद्र शेळके यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती असून कार्यकारी अभियंता विद्युत, सार्वजनिक बांधकाम विभाग पेण, जिल्हा नियोजन अधिकारी जिल्हा नियोजन समिती रायगड, लेखाधिकारी जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा प्रशासन अधिकारी जिल्हाधिकारी कार्यालय रायगड हे या समितीचे सदस्य आहेत. या समितीची सुनावणी दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजता ठेवण्यात आली असून अर्जदार संजय सावंत आणि मुख्याधिकारी अलिबाग नगर परिषद यांना व इतर समिती सदस्यांना या सुनावणीसाठी आवश्यक कागदपत्रांसह उपस्थित राहण्यास कळवण्यात आलं आहे.
विषय असा आहे, अलिबाग शहरामध्ये सर्व्हिलन्स कॅ सी सी टी व्ही सर्व्हिलन्सचे जी जी सिस्टीम बसवली आहे तिची किंमत अतिशय जास्त आहे असं आमचं म्हणणं होतं. म्हणजे तीन कोटी नऊ लाख रुपये जिल्हा नियोजन समितीकडून त्याला मंजूर करण्यात आले होते आणि अलिबाग नगरपालिकेच्या प्रशासकाने ते सगळे सगळे पैशाची निविदा काढली आणि इतर कोकणातील इतर ज्या नगरपालिका आहेत, पालघर आहे उदाहरण, पालघरमध्ये ऐंशी लाखात हे काम झालं, ते काम आपल्या अलिबागमध्ये सव्वा तीन कोटी रुपयामध्ये होतं. म्हणजे तुम्हाला थोडक्यात उदाहरण सांगायचं तर एखादा सी पी तो बल्ब घेतो आपण दुकानातून, तो जनरली आपल्याला किंमत माहिती आहे, शंभर रुपये त्याची किंमत असते. तो बल्ब जर आपल्याला दहा हजार रुपयाला मिळाला तर हे लक्षात येण्यासारखंच आहे ना. शंभर रुपयाची वस्तू दहा हजार आणि म्हणजे थोडक्यात जी न सी सी टी व्ही कॅमेऱ्याची जी काही यंत्रणा बसवणार होते त्याला मॅक्झिमम पन्नास लाख खर्च होता, अगदी एक कोटी धरा, तो खर्च यांनी सव्वा तीन कोटीवर नेऊन ठेवला. त्याच्यावर मी तक्रार केली, तक्रारीकडे अजिबात दुर्लक्ष, कॉन्ट्रॅक्टरला जवळजवळ अर्ध बिल देऊन मोकळे झाल्या. शेवटी गव्हर्नमेंटने ह्याची दखल घेतली, नगरविकास विभागाने, आणि जिल्हाधिकाऱ्यांकडून ह्या सी या सी मुख्याधिकारी आहेत त्यांच्या गैरकारभाराबाबत अहवाल मागवला. तो अहवाल मागवल्यावर जिल्हाधिकाऱ्यांनी सविस्तर चौकशी समिती नेमली. त्याच्यामध्ये विशेष तज्ज्ञ कार्यकारी अभियंता विद्युत, म्हणजे विद्युत कार्यकारी अभियंता आहे तो ठरवू शकतो हा कॅमेरा जो लावलेला आहे सी सी टी व्ही याची किंमत पन्नास हजार आहे की पन्नास लाख आहे. यांनी पटीमध्ये म्हणजे एक पोल जो बसवला आहे अलिबाग नगरपालिकेत एका सी तो साधारण दहा लाखाला पडलेला आहे. आता दहा लाख ही कुठली किंमत आली? आमच्या मा म्हणजे माझं वैयक्तिक मत असं होतं की ह्याला जास्तीत जास्त मॅक्झिमम एक लाख रुपये खर्च यायला पाहिजे.
आणि ब कॅमेरे बसवलेत किती? फक्त बत्तीस. बत्तीस कॅमेरेसाठी सव्वा तीन सव्वा तीन कोटी म्हणजे तीन कोटी नऊ लाख एवढा खर्च. बरं, त्या कॅमेऱ्यांचा काही उपयोग आहे असं पण नाही. आत्ता त्या राम मंदिराजवळ एक वृद्ध गाडीखाली येऊन मेला, त्याचे सी सी टी व्ही उपलब्ध नाही. कशाला कॅमेरे बसवले ते? अलिबागमध्ये एवढे अंधाधुंद बाईक चालवतात, त्याच्यावर पोलिसांचं नियंत्रण नाही. मी स्वतः एकदा गेलेलो पोलीस स्टेशनला, तो कंट्रोल रूम बंद असतो. म्हणजे हे सव्वा तीन कोटी रुपये तुमचे आमचे गेलेत, करदात्यांचे गेलेत. आणि या भ्रष्ट अधिकाऱ्यांना पडले काय? पैसे खातात आणि बदली करून निघून जातात. तर याच्यावर कारवाई व्हावी त्या दृष्टीने शासनाने एक समाधानकारक पाऊल उचलले, समिती नेमले. समितीकडून न्याय मिळाला तर मी हे उच्च न्यायालयात याचिका करणार आहे.